नमस्कार शेतकरी बंधूंनो, हा प्लॉट खरबुजायचा आहे आणि या प्लॉटला झालेत आज जवळजवळ 35 दिवस. त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम काही वेलीवर आहे, ते आपण बघत राहू. इथं खूप छान वेलीची वाढ होते, फुलावस्थेमधला प्लॉट आहे, परंतु काही काही झाडावर असे शेंडे या झाडाचे गुंडाळत आहेत. हा रोग नाही आहे कुठला, परंतु काही जेनेटिकल प्रॉब्लेम काही बियामध्ये येतात, त्यामुळे असं होऊ शकते. बाकी व्यवस्थित आहे प्लॉट, परंतु अशी जी झाडं आहेत, ज्या वेली आहेत, त्याला आपण वेळेच उपटून अशा प्रकारे आपल्या या प्लॉटच्या बाहेर फेकून द्यायचे आहेत. कारण याच्यावर जर ट्रीटमेंट करीत राहिलो तर आपण तर कुठल्याही प्रकारचा यावर काही उपयोग होणार नाही आणि याची लागण पूर्ण प्लॉटला पण होऊ शकते. त्यामुळे शेतकऱ्यांनी शक्यतेवर असा जर कुठं वेल दिसली तर पहिले याला उपटून आपल्या प्लॉटच्या लांब फेकून द्यावं. कारण कसं आहे मित्रांनो, पण एक दोन वेलीला बघतोय, परंतु त्याची लागण जर वाढत गेली तर आपला पूर्ण प्लॉट हा धोक्यामध्ये येऊ शकतो. कारण अगोदरच हे पीक खूप नाजूक असतं, त्यामुळे सर्वांनी थोडीशी काळजी घेऊन आपल्या पिकाचं व्यवस्थापन करावं. खूप छान प्लॉट आहे, अशा प्रकारे सेटिंग चालू आहे, बघू शकता. या ठिकाणी पण आपल्याला सेटिंग दिसते. हा एक वेल या ठिकाणी बघा मित्रांनो असा आहे. तर यावर आपण कितीही ट्रीटमेंट केली तर याला काही उपयोग होणार नाही, कारण तो येल वाढणार नाही किंवा क्लिअर पण होणार नाही. आपल्याला फक्त काळजी घ्यायची की असे येलं उपटून आपल्या प्लॉटच्या बाहेर फेकून द्यायचेत, हे लांब फेकून द्यायचेत, जवळ नाही. मूळ व्यवस्थित आहे, मुळाची वाढ पण चांगली आहे, पांढऱ्या मुळ्या पण चांगल्या आहेत, खोडाला पण काही प्रॉब्लेम नाही आहे, तरीसुद्धा हा अशा प्रकारे झाला आहे. त्यामुळे यावर ट्रीटमेंट करीत बसण्यापेक्षा आपण हा सरळ उपटून बाहेर फेकून द्यायचा आहे. या ठिकाणी एक याल आहे, त्याची व्यवस्थित अगोदर वाढ झालेली चांगली दिसते, पान पण छान दिसते, पान शेंडे असे आहेत. हा व्हायरल इन्फेक्शनसुद्धा असू शकते, त्याच्यामुळं आपल्याला काढणं गरजेचं आहे.
आपण बघू शकता, मुळ्याची वाढ व्यवस्थित आहे, परंतु शेंडे असे करपतात काही आणि सुकतात. बाकी छान प्लॉट आहे, सेटिंग चालू आहे. हे असे काही येल उपटलेले आहेत. हे याला इकडं बघायचं नाही, याला उपटून सरळ बाहेर फेकून द्यायचे, कारण पूर्ण प्लॉटला ही लागण होऊ शकते. धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. वेगवेगळ्या माहितीचे व्हिडिओ, कुठले प्रॉब्लेम येतात त्यांचे व्हिडिओ आम्ही टाकत असतो. सर्व शेतकरी बांधवांना सूचना, चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.